तर मंडळी, मी Mithilesh Kanerkar तुमचं आपल्या Mithilesh Kanerkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हापूस आंब्याची सॉर्टिंग कशा प्रकारे करतात आणि त्याची पॅकिंग कशा प्रकारे करतात. तर आता मांगरामध्ये नऊ क्रेट काढून झालेले आहेत. तर आता आपण तिथे जाऊया आणि आंब्याची सॉर्टिंग कशी करतात आणि त्याची पॅकेजिंग कशी करतात आणि ते वाशी मार्केटला पाठवते वेळी आपण काय काय करतो, तर ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण बघूया. तर हे बघा, आता आपण मांगराकडे गेलेले आहोत. या आता नऊ क्रेट काढलेले असत आहे आणि हे आपला सॉर्टिंगचा म्हणजे आंबा ग्रेडिंगचा हा सेटअप आहे. हा वजन काटा आहे, हा वजन काटा आहे. आणि हे इथे एक दोन तीन चार पाच सहा सहा क्रेट लावलेले आहेत. तर ह्या सहा क्रेटमध्ये सहा ग्रेडचे आंबे जाणार. म्हणजे जसं की हा सात नंबरचा क्रेट सात डझनचा आहे, त्यानंतर हा साडेसहा डझन, सहा डझन, त्याच्यानंतर येणार साडेपाच डझन, पाच डझन आणि साडेचार डझन. आणि हा एक इथे एम्प्टी क्रेट ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आपण जे डागे आंबे आहेत ते आपण टाकणार आहोत. तर हे बघा, तर असा आपला हा सॉर्टिंग करण्याचा हा सेटअप आहे. इथे आंब्यांची ग्रेडिंग होते. हा वजन काटा आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला वजन दिसणार. तर जसा की हा आंबा ठेवला आहे, याचं वजन आहे दोनशे अठरा ग्रॅम. तर दोनशे अठरा ग्रॅमचा आंबा कोणत्या क्रेटमध्ये जाणार? तर हा दोनशे एकोणीस ग्रॅमचा आंबा आहे, हे बघा. तर अशा पद्धतीने याच्यावर फक्त वजन दाखव दाखवलं जातं. आणि अजून एक जो काटा येतो त्यामध्ये ग्रेडिंग म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे इकडे आकडे पडतात आणि त्याप्रमाणे ते क्रेटमध्ये ठेवायचे असतात. तर हा वजन काटा आहे. तर त्या पद्धतीने आपण ते प्रत्येक आंब्याचं आपण कोणता आंबा कोणत्या डझनला बसणार त्याप्रमाणे आपण त्याची सॉर्टिंग करून त्या त्या क्रेटमध्ये आपण तसे ठेवणार आहोत. तर आता आपण सॉर्टिंग करणार आहोत. हा बघा, आंबा असा याच्यावर ठेवायचा. याचं वजन आहे दोनशे एकोणऐंशी ग्रॅम, म्हणजे हा आंबा पाच डझनला बसणार आहे क्रेटमध्ये. त्यानंतर दोनशे एकतीस ग्रॅम हा या क्रेटमध्ये जाणार.
हा दोनशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम इकडे गेला, दोनशे सव्वीस ग्रॅम, दोनशे बत्तीस ग्रॅम सहा डझनमध्ये. आणि हा आंबा सॉर्टिंग करते वेळी आपण चेक करतो की हा पूर्ण व्यवस्थित आंबा आहे का, डागी वगैरे, जर डागी वगैरे आंबा असेल तर आपण तो बाजूला काढतो. हा आहे दोनशे एकोणचाळीस ग्रॅम, दोनशे अडतीस ग्रॅम. आता हा मागे सात डझनचा आहे, साडेसहा डझन, सहा डझन, साडेपाच डझन, पाच डझन आणि साडेचार डझन. तर अशा पद्धतीने आपण त्या त्या ह्याच्यात ते करून टाकणार आहोत. आता हा आंबा ही मोठी साईज आहे, हा साधारण तीन एकशे ग्रॅमचा आंबा असेल. हा बघा, हा साडेचार डझनला आंबा बसणार आहे क्रेटमध्ये. याला आपण इथे ठेवला. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जे नऊ क्रेट आहेत ते आपण सॉर्टिंग करणार आहोत. अजून पण क्रेट येणार आहेत, पण आत्ता आधी हे एवढे आहेत, तर हे लवकरात लवकर आपण कंप्लीट करू.
तर मंडळी, आता आपण हापूस आंब्याची पॅकिंग कशी करतात ते बघणार आहोत. आता इथे साडेसहा डझनचा क्रेट भरत आहेत. तर हा साडेसहा डझनचा आंबा आहे आणि आपण जे वाशी मार्केटला पाठवतो तो या क्रेटमधून आपण आंबे पाठवत असतो. तर हा जो साडेसहा डझनचा जो क्रेट आहे तर त्यामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर फळे बसणार आहेत. आता या अठ्ठ्याहत्तर फळांमध्ये वरते बघा, जी पहिली लाईन लावलेली आहे ती सात आंब्यांची आहे. दुसरी लाईन आहे ती आता सहा आंब्यांची लाईन लावलेली आहे. त्यानंतर आता तिसरी जी लाईन लावणार आहे ती पण सहा आंब्याची रा असणार आहे आणि त्यानंतर चौथी जी लाईन लावणार आहे ती सात आंब्याची. म्हणजे दोन लाईनी ह्या सात आंब्याच्या असणार आहेत आणि दोन लाईनी या सहा आंब्याच्या असणार आहेत. तर टोटल त्याची जी तीन थर लागणार आहेत या पेटीमध्ये आणि टोटल जे होणार आहेत ते एकूण अठ्ठ्याहत्तर फळे होणार आहेत, म्हणजे साडेसहा डझन या क्रेटमध्ये आंबे बसणार आहेत. तर सॉर्टिंग वाईज या आंब्यांची ग्रेडिंग आपण केलेली आहे, म्हणजे सॉर्टिंग केलेली आहे आणि त्याप्रमाणे ते त्या क्रेटची साईज ही एकच असते. फक्त आंबा लहान मोठा त्याप्रमाणे साईज वाईज काढून तो त्याप्रमाणे आपण जी साईज काढतो त्याप्रमाणे तो क्रेटमध्ये तशा पद्धतीने तेवढ्या याला बसतो. तर आता खालचा थर लावून झालेला आहे आणि त्यानंतर वरती कागद टाकला जातो आणि त्यानंतर परत त्याला वरती कागदावरती आपण गवत टाकतो. हे जे गवत वापरलं जातं ते रानातलं गवत आहे आणि जे पिकण्यासाठी आंबा वा आंब्या आंबा पिकण्यासाठी जे गवत वापरलं जातं ते भात भाताचं गवत वापरलं जातं. आता या गवतावरती पुन्हा एकदा आपण कागद टाकलेला आहे आणि त्यावरती पुन्हा तशाच पद्धतीने जो पहिला आपण खालचा जो बेस लावला तशाच पद्धतीने सेम वरती आपण सेकंडचा जो थर आहे तो पण तो पण आपण तसाच लावणार आहे. पहिली लाईन तशाच प्रकारे सात आंब्यांची लावलेली आहे, दुसरी सहा, तिसरी पण सहा आणि चौथी सात अशा पद्धतीने ते लावणार. तर अशा पद्धतीने आता हा दुसरा थर पण लावून झालेला आहे. तर आता त्यावर आपण कागद टाकलेला आहे. त्यानंतर त्यावर पुन्हा एक गवताचा थर येणार. तर अशा पद्धतीने आता आपण इथे गवताचा थर पण लावलेला आहे आणि त्यावर पुन्हा आपण कागद लावणार आहोत आणि त्यानंतर आपण तिसरा थर लावायला घेणार आहोत. तर इथे आता आपण शेवटचा थर लावणार आहोत. तर आंबे लावतेवेळी आंब्याचा जो निमुळता भाग आहे तो क्रेटच्या साईडला करून लावायचा असतो आणि देठाचा भाग हा आपल्या समोर घ्यायचा असतो. अशा पद्धतीने पहिली लाईन लावली जाते. दुसरी लाईन लावतेवेळी आपण देठा आंब्याचा जो देठ ज्या साईडला आहे त्याला थोडासा क्रॉस करून आपण देठाच्या समोरच देठ, म्हणजे जी पहिली लाईन लावली आहे तर त्या आंब्याच्या देठाच्या समोर समोरासमोरच आपण देठ करून आपण दुसरी लाईन लावणार आहोत. म्हणजे त्याचा मागचा त्याचा जो निमुळता भाग आहे हा आपल्या साईडला करून लावणार आहोत. तशाच पद्धतीने आपण ही तिसरी लाईन पण तशाच पद्धतीने आपण लावणार आहोत आणि चौथी लाईन पण आपण तशाच पद्धतीने लावणार आहोत. म्हणजे देठाचा भाग हा वरच्या साईडला असणार आहे आणि आंब्याचा निमुळता भाग हा आपल्या साईडला असणार आहे, जेणेकरून देठ सुरक्षित राहणार, देठ तुटणार नाही. जर देठ तुटला तर तो आंब्याला आंब्याच्या सालीवर त्याचा काळा डाग पडतो.
त्यामुळे आंबा पिकल्यानंतर तो खराब दिसतो, पण तो आतून खराब नसतो, तो चांगलाच असतो. फक्त त्याची जी वरची साल असते तीच तेवढी खराब झालेली असते, ती पण आंब्याच्या देठ तुटल्यामुळे, त्याचा जो डीक आंब्याच्या सालीवर राहतो ना, तर त्यामुळे ते होतं. तर मंडळी, अशा पद्धतीने ही साडेसहा डझनची पेटी आता भरून पूर्ण झालेली आहे. तर मंडळी, पेटी भरून झाल्यानंतर ती बांधण्यासाठी दिली जाते. तर तिसऱ्या थरावरती आपण कागद लावून त्यानंतर तिथे ग-, त्या कागदावरती गवत टाकलं जातं अशा पद्धतीने. आणि गवत घातल्याच्या नंतर त्यावरती आपण, अ, झाकण लावतो आणि त्या झाकणवर, झाकणावरती पाठवणारा, घेणारा, त्यानंतर नग आणि डझन अशा पद्धतीचं तिच्यावर लिखाण केलेलं असतं, म्हणजे कोणी पाठवले, कोण घेणार आहे. तर आता इथे सात डझनची पेटी बांधण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा वरती, अ, चौऱ्याऐंशी टाकलेलं आहे, ती, अ, नग आहेत आणि खाली त्याच्या सात टाकलेला आहे, सात आकडा, तो डझनचा आकडा आहे. आता हे झाकण टाकल्याच्या नंतर त्याला नायलॉन दोरी, अ, जी असते ना, तर त्याने ही पेटी जे क्रेटच्या चार बाजूला दोन होल असतात, तर त्या होलमधून आपण काढून घेऊन ती नायलॉन दोरीने अशा पद्धतीने बांधली जाते. असं दोन्ही साईडने म्हणजे चारही कोणात, होलातून, चौकोना, अ, चारही साईडच्या, अ, होलातून आपण ते काढून अशा प्रकारे ते बांधतो. आणि अशा प्रकारे, अ, हा क्रेट आता वाशी मार्केटला पाठवण्यासाठी तयार झालेला आहे. तर ज्या पेटीवर साईडला डझनचा स्टिकर नाही आहे तर तिथे स्टिकर लावला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने ही आता ही जी पेटी आहे ती पाच डझनची पेटी आहे आणि आता जी पेटी भरतायत ती पावणे पाच डझनची पेटी आहे. म्हणजे त्यामध्ये त्या पेटीमध्ये एकूण सत्तावन्न आंबे असणार आहेत. आता हा शेवटचा थर लावत आहेत. आता ही जी पेटी, अ, भरत आहे तर त्या आंब्याचं जे वजन आहे ते तीनशे ग्रॅमच्या वरचं आहे.
तीन हम्म, हे तीन पाचशे, ते सातशे.
आता ह्याचा जो पहिला थर जो आहे तळाचा तो एकोणीस आंब्यांचा आहे. त्यानंतर दुसरा पण थर आहे तो एकोणीस आंब्यांचा आहे आणि हा इथे तिसरा जो थर शेवटचा लावत आहे तो पण एकोणीस आंब्यांचा, म्हणजे पाच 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 आणि चार अशा पद्धतीचा आहे.
काय?
तर मंडळी, ही मगाशी आपण जी पेटी पाहिली पावणे पाच डझनची, ती पाहू शकता बघा कशा पद्धतीने एकदम परफेक्ट आंबे बसलेले आहेत आणि हे पण भरून झालेले आहेत आंबे. आता इथे थोडे जे राहिले आहेत ते पॅकिंगचं काम चालू आहे. त्यानंतर हे बघा, ह्या अशा पद्धतीने क्रेट ठेवले जातात डझन वाईज. त्याच्या साईडला पण डझनचा स्टिकर आहे आणि जे वरचं झाकण आहे त्यावरती पण डझन आणि एकूण किती आंबे त्यामध्ये आहेत ते पण लिहिलेलं आहे. तर मंडळी, सर्व पेट्या भरून झाल्यानंतर नगमळ घेऊन आपण त्याचं टपाल बनवतो आणि ते टपालाच्या पेटीमध्ये टाकतो. ही पेटी वाशी मार्केटला गेल्यानंतर टपालाची पेटी सुरुवातीला उघडली जाते आणि त्यामध्ये कोणी किती माल पाठवला आहे, कोणत्या डझनचा किती माल आहे तर ते त्यांना समजतं आणि त्यानंतर त्या मालाचा लिलाव होतो. तर मंडळी, हापूस आंब्याची सॉर्टिंग आणि पॅकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की आपल्याला कळवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.